प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला सलाम प्रियजनांनो. आज पुन्हा एक वार नित्यनेमाप्रमाणे सकाळीच मी फिरायला आलेलो आहे. माझ्या चारी बाजूनं जर तुम्ही बघाल तर सगळा निसर्गच आहे. प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस लहानपणी त्याच्या गावी असायचा किंवा इस्रायलामध्ये होता, त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त कोणत्या शाळेमध्ये होता किंवा कोणत्या विद्यालयामध्ये धार्मिक शिक्षण घ्यायला होता असं कुठंच उल्लेख नाही आहे. पण त्याला जे शिक्षण लोक देत होते आणि शिक्षण घेत होते अशा विद्यार्थ्यांच्यापेक्षा आणि त्या शिक्षकांच्यापेक्षा ख्रिस्ताला दैवी ज्ञान अधिक होतं, तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून तो धर्मपंडितांच्या संगती, धर्मगुरूंच्या संगती वादविवाद शास्त्राद्वारे करू शकला. आणि मग आम्ही पाहतो की ख्रिस्ताला हे ज्ञान कुठून आलं? अहो, तो स्वतः देवाचा पुत्र आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये जास्तीत जास्त होता. आम्ही पाहतो की तो डोंगरावरती प्रार्थना करायला जायचा. सध्या मी डोंगरावरतीचा एक कोल्हापूरचं हे सुंदरसं सौंदर्य तुम्ही बघू शकता. आणि मग त्याला दैवी ज्ञान डायरेक्टली प्राप्त होतं. तो निसर्गाच्या सर्व गोष्टीतून बऱ्याच गोष्टी शिकलेला होता. निसर्ग त्याला शिकवत होता आणि तो देवाच्या सामर्थ्यानं भरलेला होताच. तो दैवी होता. तो मानव जरी होता तरी दैवी रूपात या जगामध्ये आला होता आणि त्याला स्वर्गाचं दा दान बऱ्याच प्रमाणात होतं. मला असं वाटतं की अनेक जण त्यावेळेस अशी प्रथा होती की प्रत्येक घरातल्या तरुणानं, मुलानं धार्मिक ज्ञान घेण्यासाठी शाळेत दाखला घ्यायचा होता. मग आता बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी असतील, मग त्या विद्यार्थ्यांच्यापैकी कोणी प्रॉफिट झालेला आहे का? लाखो विद्यार्थी असतील, पण या ठिकाणी कोणत्याही शाळेत दाखला न घेतलेला प्रभू येशू ख्रिस्त मात्र दुनिया पे छा गया आम्ही पाहतो, कारण की त्याला दैवी ज्ञान होतं म्हणलेलं आहे. त्यानं देवाच्या द्वारे ज्ञान मिळवलेलं होतं. प्रियजनांनो, तुम्हाला कदाचित कुठल्या थिओलॉजी कॉलेजला जायला मिळालं असेल नसेल, पण तुम्ही देवाजवळ प्रार्थना करून तुमचा उपयोग परमेश्वर करून घेण्यासाठी तुम्हाला दैवी ज्ञान परमेश्वर उपलब्ध करून देऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही असेल, मी असेल किंवा कोणी असेल, रोज निसर्गातून काही ना काहीतरी शिकूया. रोज प्रार्थनेनं पवित्र आत्म्याला विनंती करूया की आपण आम्हाला दैवी ज्ञान दे, ज्याचा उपयोग आम्ही समाजासाठी करणार आहोत, ज्याचा उपयोग आम्ही इतरांच्या कल्याणासाठी करणार आहोत, ज्याचा उपयोग आम्ही दुसऱ्यांच्यासाठी जगण्यासाठी करणार आहोत. आणि म्हणून माझी विनंती आहे की अशा निसर्गांच्यामध्ये सानिध्यामध्ये राहून तुम्ही दैवी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. ह्या निसर्गाकडे बघा, निसर्ग आपल्याला बरेच शिकवेल. आकाश देवाचा महिमा वर्णिते, अंतरिक्ष त्याची हस्तकृती जाहीर करते. दिवस दिवसाशी संवाद करतो, रात्र रात्रीशी बोलते म्हणलेलं आहे देवाचं वचन. आणि मग आम्हाला माहीत होतं की आम्ही किती मोठ्या दैवी कृपेत आहोत. आमच्या कोल्हापूरला तर तुम्ही बघा, देवाने इतकं सौंदर्य संपन्न केलेलं आहे की या ठिकाणावरून परत जाऊशी वाटत नाही. इतकं आमचं कोल्हापूर सध्याच्या स्थितीमध्ये सुंदर आहे. माझ्या मागे बघा एक तळं आहे जे पाण्यानं भरलेलं आहे आणि स्वच्छ पाण्यानं भरलेलं आहे. मी एका डोंगरावरती आहे आणि परमेश्वरानं या ठिकाणी मला रोज घेऊन येण्याची माझी जी प्रार्थना आहे ती परमेश्वर ऐकतो आणि मी आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये रोज मेडिटेशन, प्रार्थना आणि थोडीफार एक्सरसाइज करण्यासाठी इथं येतो. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो. थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी सुद्धा काढा, कारण तुम्ही निरोगी राहणार आहे त्यावेळेस इतरांना निरोगी करणार आहे. तुम्ही दैवी ज्ञानानं भरणार आहे त्यावेळेस तुम्ही इतरांना ज्ञानी करणार आहे. प्रयत्न करत राहूया आपण सर्वजण देवाचं ज्ञान मिळवण्यासाठी. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, प्रभू तुमची काळजी घेऊ, परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो आणि देवाची करुणा, प्रभू प्रभू परमेश्वराची कृपा, देवाचं सानिध्य आज दिवसभर आपणा सर्वांच्या बरोबर असो. कमेंट करा मला की तुम्हाला आमचा हा सौंदर्यानं नटलेला कोल्हापूरचा नजारा कसा वाटला. नक्कीच कोलो कोल्हापूरचं जग वेडा आहे सर, जग दिवाना आहे आमच्या कोल्हापूरचं आणि त्याच्यात हे मोठं सौंदर्य आता कोल्हापूरचं झालेलं आहे. पावसाच्यामुळं आणि या वातावरणामध्ये अत्यंत एक अत्यंत सुंदर पेहराव निसर्गाने केलेला आहे, हिरवागार आणि कोल्हापूर सध्या खूप मोठ्या प्रमाणात नटलेला आहे. या निसर्गाचा आशीर्वाद तुम्हाला देखील लाभ हो. आम्हाला तर होतच आहे, रोज ऑक्स ऑक्सिजन वगैरे मिळत आहे. तुम्ही देखील सकाळी सकाळी जरा झोपण्याचं कमी करा आणि निसर्गामध्ये येऊन देवाचं गौरव करा. Thank you so much. May God bless you all. धन्यवाद. प्रभूची स्तुती असो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you sir. Bye.